नमस्कार, मी गीतांजली केकरे, ग्रुप ऑफ मीडिया चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
देशातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या दख्खनचा राजा श्री ज्योतिबाच्या मूर्तीवर सुरू असलेलं रासायनिक संवर्धन प्रक्रियेचं काम पूर्ण झाले. श्रींच्या मुख्य पुजारी यांच्या हस्ते विधिवत प्राणप्रतिष्ठापना करून भाविकांसाठी मूळ मूर्तीचे दर्शन खुले करण्यात आले. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून श्री क्षेत्र आडी देवस्थानचे परमाधिकार परमात्माराज महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे उपस्थित होते. खुले झालेल्या ज्योतिबा देवाच्या दर्शनासाठी पुजारी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. श्री ज्योतिबा मूर्तीवर संवर्धनाचे काम पूर्ण झाले. शुभ मुहूर्तावर श्रींचे मुख्य पुजारी यांच्या हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळा संपन्न झाला. त्यानंतर प्रमुख अतिथी परमाधिकार परमात्मा महाराज, जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या उपस्थितीत मूळ मूर्तीचे दर्शन भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. यावेळी देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडे, केदारलिंग देवस्थानचे प्रभारी धैर्यशील तिवले उपस्थित होते. यावेळी आरती करून मंत्रपठण, पुष्पवृष्टी करून शंख घंटानाद करण्यात आला. चांगभलच्या गजर करून फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. मूळ मूर्तीचे दर्शन चार दिवस बंद ठेवल्याने आज प्रथम दर्शनासाठी भाविकांनी मंदिरात मोठी गर्दी केली. भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. मंदिरात महिलांनी सामूहिक मंत्रपठण केले. मंदिरासभोवताली रांगोळी, मंडपाची आकर्षक सजावट उभी करण्यात आली होती. जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी रासायनिक मूर्ती संवर्धनाचे काम पुरातत्व विभाग, श्रीपूजक आणि जाणकार लोकांच्या मार्गदर्शन आणि नियमानुसार झालं असल्याचं सांगितलं.
ग्रुप ऑफ मीडिया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.